माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने जिल्ह्यात विविध ठिकाणी सात कलापथक संस्थांच्या माध्यमातून शासनाच्या विविध विभागांच्या योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्यक्रम सुरू आहेत. याला चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. कृषी विभाग, जिल्हा उद्योग केंद्र, आरोग्य विभाग, महिला बालकल्याण विभाग, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग आदी विभागांच्या योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत कलापथकांद्वारे देण्याचे कार्यक्रम जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील गर्दीच्या ठिकाणी सुरू आहेत. त्याचबरोबर आकाशवाणी तसेच दापोली, चिपळूण आणि रत्नागिरी एस टी बस स्थानकावरून देखील शासनाच्या विविध विभागांच्या योजनांची प्रसिद्धी सुरू आहे.
सांगतो योजना या सरकारी, आज येऊन तुमच्या दारी. सांगतो योजना या सरकारी, अहो लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी. लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी.
लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी. लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी.
आज येऊन तुमच्या दारी सांगतो योजना या सरकारी. आज येऊन तुमच्या दारी सांगतो योजना या सरकारी. अहो लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी. लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी.
लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी. लोक कल्याणकारी बघा या योजना असती भारी.